नमस्कार शेतकरी मित्रांनो, DB Farmerfriend या युट्यूब चॅनलवर मी ज्ञानेश्वर काळे आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करत आहे. आज आपण या प्लॉटवरती आलेलो आहे. या प्लॉटवर येण्याचं कारण हेच की आता सप्टेंबर महिना चालू आहे आणि इथून पुढे ऑक्टोबर हिट चालू होणार आहे. आणि आता जे प्लॉट आहे आता डेव्हलपमेंट स्टेजला आपण असं बघू शकता, हे जे क्षेत्र आहे साधारणतः सव्वा दोन एकरचं इथं क्षेत्र आहे आणि या क्षेत्रावरती आपण इथून पुढे काय दिलं गेलं पाहिजेत आणि टेम्परेचरमुळं कुठल्या याला कंदकूज साठी भरपूरसे शेतकरी परेशानी आणि या मोठा पाऊस झाल्यानंतर ज्यावेळेस पाऊस उघडून गेला आणि जसं टेम्परेचर ऊन पडायला लागलं तसं भरपूरसे स्पॉट लागतात, त्या स्पॉटसाठी आपण काय केलं गेलं पाहिजे आणि इथून पुढे काय नियोजन केलं पाहिजे आणि प्लॉट तर डेव्हलप करण्यासाठी ड्रिपमधनं काय दिलं गेलं पाहिजे जेणेकरून स्पॉटही वाढणार नाही आणि प्लॉटही डेव्हलप होईल. तर त्यासाठी सर्वोत्तम पर्याय म्हणजे तुम्ही जिनियस बायोसायन्सचं नेक्झॉन नाईन नेक्स्ट जे बूस्टर आहे, हे बूस्टरच्या दोन बॅगी तुम्ही द्यायच्या आहे एकरी. ड्रिपमधनं तुम्हाला वीस किलो द्यायचं आहे वन टाईम. त्याचे रिझल्ट अतिशय सुंदर येतात. इम्पोर्टेड प्रोडक्ट आहे आणि त्याचे कुठेही तुम्हाला साईड इफेक्ट होणार नाही. त्याला तुम्हाला रिझल्ट अतिशय सुंदर येतात. त्याचे फुटव्याची संख्या असेल, स्टंपची जाडी असेल, हे तर आता डेव्हलप झालेलंच आहे. पण इथून पुढं कांदाची जी साईज बनते, कांदाच्या साईजसाठी एकदम जबरदस्त त्याचं काम आहे. त्याच्यामध्ये polymeric acid, glutamic acid plus N P K, N P K dividend प्रमाणात plus mycorrhiza, vitamin C multiple असं त्याच्यामध्ये असल्या कारणाने ते प्लॉटला कुठेही स्ट्रेसमध्ये येऊ देत नाही, नायट्रोजनचा आपटे पडत नाही, त्याच्यामुळे कंदकूज होत नाही. कंदकूज होत नाही म्हणून तुमचा प्लॉट डेव्हलपही होतो आणि तुमच्या प्लॉटला जी न्यूट्रिशनची मात्रा कमी असते तीही पूर्णतः होते. त्याच्यामुळे तुम्ही नेक्झॉन नेक्स्ट नाईन याच्या बॅगी आहे, एकरी वीस किलो तुम्हाला वापरायचं आहे. त्याचे रिझल्ट तुम्हाला अतिशय सुंदर येतात. आणि नंतर कंदकूजसाठी भरपूर शेतकरी परेशान आहे. कंदकूजसाठी काय केलं पाहिजे, ड्रिपमधनं काय केलं पाहिजे, ह्युमिक ॲसिड किती गेलं पाहिजेत, आपण वारंवार सांगतोय ज्या प्लॉटला ह्युमिक ॲसिड वगैरे प्रॉपर गेलेलं आहे त्या प्लॉटला कंदकुजीचं प्रमाण कमी आहे. बुरशीनाशकचंही शेड्यूल ज्या शेतकऱ्यांचं होतं, जैविक बुरशीनाशक असेल, केमिकल बुरशीनाशक असेल, याचं एक शेड्यूल ठेवायचं आहे. भरपूर शेतकरी काय करतात की ज्यावेळेस इन्फेक्शन वाढलं त्यावेळेस वेळेस केमिकल बुरशीनाशक असेल किंवा जैविक बुरशीनाशक देत असतात, पण त्याचं एक कधी तुम्ही शेड्यूल ठेवलं, अधूनमधून आलटून पालटून जर कधी एक बुरशीनाशक देत राहिला तुम्ही तर त्याचे फायदे तुम्हाला भरपूरशा प्रमाणात होतात. त्यामुळे तुम्हाला आलटून पालटून बुरशीनाशक देणं गरजेचं आहे, जेणेकरून तुमच्या प्लॉटला कंदकूज वगैरे येणार नाही. आणि कंदकूज आले असेल तर आता हायड्रोजन पॅरॉक्साईड तुमच्या प्लॉटला तुम्ही ड्रिपमधनं दोन लिटर देऊ शकता. कुठल्याही चांगल्या कंपनीचा हायड्रोजन पॅरॉक्साईड तुम्ही ड्रिपमधनं दोन लिटर देऊ शकता. त्यातल्या त्यात तुम्ही बॅक्टोशीट देऊ शकता. बॅक्टोशीट द्यायचा असेल तुम्हाला तर तुम्हाला एकरी दोन लिटर बॅक्टोशीट, त्याच्यानंतर लगेचच बायोझाईम ड्रिप किंवा ह्युमिक ॲसिड तुम्हाला देणं गरजेचं आहे. भरपूरशा शेतकरी मित्रांना केमिकल बुरशीनाशक द्यायचं असेल तर केमिकल बुरशीनाशकमध्ये एलेट आहे, रोको आहे, रिडोमिल गोल्ड आहे, हेही तुम्ही देऊ शकता, जेणेकरून तुमचे स्पॉट थांबतील. रिडोमिल गोल्ड, रोको किंवा एलेट असेल त्यासोबत तुम्ही जी एस बायो सायन्सचं कडवा घेऊ शकतात. कडवा एक लिटर कधी तुम्ही एकरी दिलं तर ते अतिशय कडू असल्या कारणाने पी पी एममध्ये त्याचं काउंट होत नाही, ते केमिकल बेसच आहे पण कडू खूप जास्तीच आहे, तर ज्यामुळे त्याचाही कंट्रोल भरपूर शेतकऱ्यांना चांगलेला आहे. आम्ही प्रॅक्टिकल बघितलेलं आहे, त्याचे रिझल्ट चांगले येतात. त्यानंतर तुम्ही स्वरूपचं कायझन आणि एजिस ही जोडीही सोडू शकतात. हे बघा शेतकरी मित्रांनो, तुम्हाला असं कुठलंही बुरशीनाशक केमिकल बनलेलं नाही की ते परमनंट तुमची जे इन्फेक्शन आहे ते थांबू शकतं किंवा सड थांबू शकतं. तुम्हाला आलटून पलटून बुरशीनाशक देणं आहे. दर पंधरा वीस दिवसाला तुमचा प्लॉट स्टॉप करणे, साधारणतः एक ते सव्वा महिना आणखी तुम्हाला प्लॉटला ते देणं गरजेचं आहे. ज्यावेळेस थंडी पडेल त्यावेळेस प्लॉट ॲटोमॅटिक स्टॉप होऊन जातील आणि कंदकूज पुढे वाढणार नाही. यावर्षी कंदकुतीचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात आहे. पळती सडी भरपूरशा ठिकाणी आलेले आहे. एक एक दोन दोन बेड रात्रातून खराब होत आहे. काही क्षेत्रात शेतकऱ्यांचा आता अति मोठा पाऊस झाला होता, तिथनं पाणी जास्तीचं होऊन गेलं, कुठल्या क्षेत्रावर लागलेलं असलं तेही क्षेत्र लागलेलं आहे. त्याच्यामुळे भरपूरशा ठिकाणी प्लॉट खराब होत आहे. आम्हाला तुम्हाला विनंती असेल की तुमच्या क्षेत्रामध्ये किंवा तुमच्या एरियामध्ये, तुमच्या क्षेत्रावर सांगण्याचं झालं आहे थोडक्यात, पण तुमच्या एरियामध्ये किती प्रमाणात सड आहे हे जर कधी तुम्ही आता दिलं तर आपल्याला एक अंदाज काढला जातो आणि शेतकऱ्याला त्याबद्दल जागरूकता होते की आले पिकामध्ये कसं विकलं गेलं पाहिजे. कारण की एकदाच झुंबड न पडता सर्व शेतकऱ्यांनी जर कधी टप्प्याटप्प्याने तुम्ही विक्री केली अद्रकीची पुढे भविष्यात तर तुम्हाला सगळ्यांना भाव योग्य प्रमाणात भेटेल. त्याच्यामुळे तुम्हाला आम्हाला एकच विनंती असेल की तुमच्या भागात किती सड आहे हे तुम्ही नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा, जेणेकरून आपल्याला लक्षात येईल. भरपूरशा गावामध्ये सड ही मोठ्या प्रमाणात आहे. आम्ही आज काही सिल्लोडच्या भागात गेलो होतो, तिकडे बघितलं तर पाच पाच एकरचे जे प्लॉट होते त्याच्यात वीस पंचवीस टक्के सड काही काही प्लॉटमध्ये, काही प्लॉटमध्ये काहीच नाही, काही प्लॉटमध्ये दहा टक्के पाच टक्के भरपूरशा शेतकऱ्यांच्या प्लॉटमध्ये इन्फेक्शन झालेले आहे. जवळपास पन्नास टक्के यावर्षी शेतकऱ्यांच्या प्लॉटमध्ये इन्फेक्शन आणि पन्नास टक्के शेतकऱ्यांचे नसेल असं आपण ग्राह्य धरू. पण तरीही तुम्ही एकदा कमेंट बॉक्समध्ये कधी सांगितलं की तुमच्या क्षेत्रावरती किती स्पॉट आहे किंवा तुमच्या एरियामध्ये तुमच्या गावामध्ये किती जणांची सड थांबलेली आहे आणि सड लागलेली आहे आणि तुम्हाला कुठल्या केमिकलचे चांगले रिझल्ट आले तेही तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कळवा, जेणेकरून बाकी शेतकरी ते वापरू शकतात. पण शेतकरी मित्रांनो, आमच्या अभ्यासातून आम्ही रोज जे प्रॅक्टिस करतोय तर आताच्या कंडिशनला रोको असेल, रेडमिल गोल्ड असेल, एलेट असेल किंवा मेटॅलिक्झिल पस्तीस टक्के असेल, शक्यतो मेटॅलिक्झिल पस्तीस टक्के आणि रोकोचे बेस्ट रिझल्ट येत आहे. त्यासोबत जर का तुम्ही एकरी एक लिटर कडवा दिला त्याचेही रिझल्ट अतिशय सुंदर येतात. स्पॉट कमी असेल तर तुम्ही hydrogen peroxide direct spot drenching करू शकता, त्याचेही रिझल्ट काही शेतकऱ्यांना अतिशय उत्तम आलेले आहे. दोन तीन स्पॉट असेल तर हायड्रोजन पॅरॉक्साईड तुम्ही स्पॉटवर ड्रिचिंग केली तर ते पुन्हा वाढत नाही. पण या आठ दिवसामध्ये स्पॉट ड्रिचिंग ज्या शेतकऱ्यांनी केली नाही किंवा बुरशीनाशक दिले नाही त्यांनाही आम्हाला विनंती असेल की तुम्ही इथून पुढे बुरशीनाशक देऊन जा. तुमच्या क्षेत्रावरती लागत नसेल तरीही प्रिव्हेंटिव्हमध्ये तुम्ही ट्रायकोडर्मा सोडोमोनस असेल हे देऊ शकता, तुम्हाला त्याचा फायदा मोठ्या प्रमाणात होईल. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर कधी काही अडचणी असेल तर तुम्ही नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा, जेणेकरून आपण हे करतोय. आणि राहिला विषय, आता सप्टेंबर महिना आहे, भरपूरशा शेतकऱ्यांनी आतापर्यंत वॉटर सोल्युबल दिले नाही, आणखी वॉटर सोल्युबल तुम्ही टाळावं जे जेणेकरून आता पुढा जो महिना एक ऑक्टोबर हिट आहे आणि आता पाऊस उघडीप सांगितलेला आहे, आताही टेम्परेचर खूप मोठ्या प्रमाणात तपतंय, थंड गरम असं वातावरण झाल्यामुळे वॉटर सोल्युबल जास्त प्रमाणात न जाता जे तुम्हाला न्यूट्रिशन गरजेचे असेच कंपन्याचे न्यूट्रिशन तुम्ही ड्रिपमधनं ज्या जेणेकरून स्पॉटही लागणार नाही आणि प्लॉटही बनणार. त्यातल्या त्यात तुम्हाला जर कधी उत्तम रिझल्ट घ्यायचा असेल तर तुम्ही नेक्स्ट वन नाईनचे एकरी दोन बॅगी बूस्टच्या वापरू शकतात. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला काही अडचणी असेल तर तुम्ही आम्हाला डायरेक्ट कॉलही करू शकता. कॉल नाही रिसीव्ह झाला नाही कारणाने, जर कधी बिझी असेल तुम्ही व्हॉट्सअपलाही मेसेज टाकू शकता, आम्ही तुम्हाला नक्की रिप्लाय देऊ. भरपूरशा शेतकऱ्यांना आम्ही फवारणीचं नियोजन पहिल्यापासून दिलं होतं, त्यांनाही त्याचे रिझल्ट अतिशय सुंदर आलेले होते. भरपूर शेतकरी आमच्या कॉन्टॅक्टमध्ये, त्यांचे प्लॉट चांगले आहे. पण इथून पुढे इन्फेक्शन जर कधी वाढत असेल तर तुम्ही नक्की मेटॅलिक्झिल आणि ते द्या. जर का तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला शेअर आणि आम्हाला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद शेतकरी मित्रांनो. हां.